Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नमस्कार, Awaj Jantecha या यूट्यूब चॅनलमध्ये शिवाजी कपाळे सरांचं मी प्रथमतः मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार. धन्यवाद.
सरांच्या माध्यमातून जर सरांचं कार्य उल्लेख उल्लेखनीय असं आहे की सरांच्या माध्यमातून आज अनेक कामगारांना, युवकांना रोजगार सरांच्या माध्यमातून मिळाला आहे. त्यानंतर सरांचं एक कार्य सांगायचं ठरलं तर आज सरांना अनेक स्टेट लेव्हलच्या माध्यम स्टेट लेव्हलचे अनेक पुरस्कार सरांना मिळाले आहेत. त्यानंतर जर आपल्याला सरांची जर कामं पाहायची असेल तर सरांविषयी एकच सांगता येईल की आज सरांनी आजपर्यंत अनेक सामाजिक कार्य केलेत. त्यामध्ये कोरोनामध्ये अन्नदान असेल किंवा कोरोनाच्या काळामध्ये लोकांना आर्थिक मदत असेल, बचत गटाच्या माध्यमांना माध्यमातून स्त्रियांना आर्थिक मदत असेल, अशा अनेक माध्यमातून त्यांनी समाजापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि सामाजिक त्यांची अनेक कामं अशी आहेत की ती आज समाजामध्ये उल्लेख करण्यासारखी आहेत आणि त्याबद्दलच त्यांच्याविषयी आज आपण सरांना भेटणार आहोत. आणि आज Awaj Jantecha या यूट्यूब चॅनलमध्ये सर आपल्या स्टुडिओत हजर आहेत, तर आपण त्यांच्याकडूनच ह्या गोष्टी जाणून घेऊयात. तर नमस्कार सर, मी पूनम दरंदले.
नमस्कार. नमस्कार.
तर सर, आपली साई आदर्श मल्टी स्टेटमध्ये जी आपण त्याची स्थाप स्थापना केली त्यावेळेस सर तुम्हाला कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागलं की स्थापना कशा माध्यमातून झाली आणि काय आपण त्याबद्दल सांगाल?
नाही, पतसंस्था चळवळीत तसं एकोणीसशे त्र्याण्णव साली आलो. एकोणीसशे त्र्याण्णवला आदर्श नागरी पतसंस्थेची स्थापना केली की त्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाला कर्ज प्रकरण कुठं मिळत नव्हतं. फक्त राष्ट्रीयकृत बँका होत्या, तर राष्ट्रीयकृत बँका सर्वसामान्य माणसाला आधार देत नव्हत्या. आणि म्हणून आमच्या एका मित्राला लोनची गरज होती आणि त्या माध्यमातून आम्हाला कल्पना सुचली की आपणच जर संस्था टाकली तर, आणि म्हणून आम्ही एकोणीसशे त्र्याण्णवला पतसंस्था स्थापन केली. आणि त्यानंतर वीस वर्षांनी आम्ही साई आदर्श मल्टी त्याच अनुभवातून साई आदर्श मल्टीस्टेटची स्थापना केली. परंतु साई आदर्श मल्टीस्टेटमध्ये स्थापना केल्यानंतर त्यावेळेस आम्हाला वीस वर्षाचा अनुभवच होता पहिला.
हो,
त्या माध्यमातून आम्ही या मल्टीस्टेटमध्ये आलो आणि मल्टीस्टेटमध्ये आल्यानंतर इतकं म्हणजे जनतेचा, लोकांचा आमच्यावर इतका मोठा विश्वास त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू शकलो की खूप खूप भरभरून प्रेम सर्वांनी आमच्यावर केलं की आम्ही जिल् जिल्ह्यामध्ये एकोणीस ब्रँचेस आज आमच्या काम करतायत आणि त्या एकोणीस ब्रँचेच्या माध्यमातून दोनशे लोकांना रोजगार देण्याचं काम साई आदर्श मल्टीस्टेटनी केलेलं आहे.
एकूण सर, मग याच्यानंतर आपण तुम्ही आता पहिलं जे तुमचं व्यवसाय होता तो किराणा दुकानदार ते एक बँकिंग क्षेत्रामध्ये येण्याचा तुमचा प्रवास कसा काय आहे तो आमच्या प्रेक्षकांना म्हणजे ऐकायला नक्की आवडेल.
नाही, तोच झाला ना मग. किराणा दुक व्यावसायिक मध्ये किराणा दुकान चालवताना सर्वसामान्य आपल्या व्यापारी सहकाऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत, मग तो सायकल दुकानदार असेल, छोटा व्यावसायिक असेल, सलूनवाला असेल, अशांना कर्ज प्रकरण त्या ठिकाणी मिळत नव्हतं ना. म्हणूनच ती संकल्पना सुचली, जर आपणच संस्था काढली तर. आणि त्या संकल्पनेतून आदर्श पतसंस्थेचा जन्म झाला आणि त्या अनुभवावर आम्ही साई आदर्श मल्टीस्टेटमध्ये त्या ठिकाणी आमचे मित्र नागेबाबाचे चेअरमन कडूभाऊ काळे यांनी अगोदर काढली. त्यांच्या त्यांचा आग्रह होता की तुम्ही मल्टीस्टेटमध्ये या, आणि म्हणून आम्ही दोन हजार तेराला मल्टीस्टेटमध्ये आलो.
मग आतापर्यंत जी तुम्ही ही सामाजिक कार्य केली ही तुम्हाला पहिल्यापासूनच आवड होती का ह्या कार्यामध्ये?
पहिल्यापासूनच पहिल्यापासूनच आवड होती सामाजिक कार्याची.
हो, सामाजिक कार्य.
संस्थेच्या अगोदरपासूनच मी सामाजिक कामात काम करतोय.
हो का, म्हणजे तुम्हाला पहिल्यापासूनच या कामाचा अनुभव आहे.
हा, पहिल्यापासूनच पहिल्यापासूनच. आणि नंतर मग हे माध्यम मिळालं संस्था एक. मग या संस्थेतून साई आदर्श मल्टीस्टेटच्या नफ्यामधून मग आम्ही काही उपक्रम राबवतो. दरवर्षी आम्ही एक वर्धापनचा कार्यक्रम मुख्य कार्यालयाचा घेतो. तर तो कार्य कार्यक्रमात आम्ही दरवर्षी एक राज्यातील प्रसिद्ध व्याख्याते त्या ठिकाणी आणतो आणि त्यांचं व्याख्यान, त्याचबरोबर डोळ्यांचं शिबिर, असे दोन कार्यक्रम आम्ही वर्धापन दिनाला दरवर्षी राबवत असतो.
हो.
त्याचप्रमाणे खेळाडूंना व्हॉलीबॉल असतील, त्यांचे ड्रेस कोड असतील, गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं असतील, गरीब विद्यार्थ्यांना शालेय ड्रेस असतील, अन्नदान असेल, धार्मिक कार्यात सहभाग घेऊन त्यांचे त्या ठिकाणी अन्नदान असेल, असे अनेक सामाजिक उपयोगी काम आम्ही त्या ठिकाणी राबवत असतो.
मग अनेक हे सामाजिक कार्य करत असताना सर, कोरोनामधला हे सामाजिक कार्याचा अनुभव कसा होता तुमचा?
तर कोविड कोविड आता कोविडचा अनुभव असा होता की कोविड पहिल्यांदाच असं आलं की आणि ज्याची कोणालाच माहीत नव्हती, डॉक्टर लोकांना नाही, माणसांना नाही, कोणालाच नाही कोविड काय.
हो, बरोबर.
त्याच्यावर सगळे असे पहिल्या सुरुवातीच्या पहिल्या लॉटमध्ये सगळे भयभीत झालेले होते. परंतु तरी साई आदर्श मल्टीस्टेटच्या कर्मचाऱ्यांनी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांनी कोविड असताना सुद्धा सुट्टी घेतली नाही आणि त्यांनी काम केलं. सर्वसामान्य माणसाला त्यावेळेस पैशाची गरज असायची,
म्हणजे सर्वसामान्यांपर्यंत निधी पोहोचवण्याचं काम.
हो, त्याला त्याचे पैसे वेळेवर देण्याचं काम आम्ही साई आदर्शच्या माध्यमातून केलं. त्याचप्रमाणे त्या काळात काय अन्नदानाचंही काम आम्ही त्या पिरियडमध्ये केलं. पण विशेषतः आम्ही पैशाच्या माध्यमातून सेवा, घरपोच सेवा देण्याचं कोविडमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
सर, मग आपल्याला या कार्यामध्ये आतापर्यंत कुणाचं कुणाचं सहकार्य लाभलं, म्हणजे तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
हे अनेकांचं सहकार्य यामध्ये आहे. त्यात आमचे सर्व कर्मचारी, सहकारी स्टाफ असतील, पद आमचे अधिकारी असतील, आमच्यावर प्रेम करणारे आमचे खातेदार असतील, ठेवीदार असतील, कर्जदार असतील, या सर्वांचं तर सहकार्य वाटचालीत आहेच. परंतु वरच्या लेवलला म्हणलं तर आमच्या संघटनेचं, आमच्या मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सन्मान्य सुरेश शेठ वाबळे आहेत, त्याचप्रमाणे आमचं सर्व त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे रा महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे आहेत, त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी राज्यात काम करतो. त्यांचंही आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचंही आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे.
सर, तुमच्यासोबत चर्चा करताना मला असं जाणवलं की आपण जे सामाजिक कार्य करत आहात ते एक सामाजिक कार्याबद्दल तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेत.
आणि हो.
एक उदाहरण द्यायचं ठरलं तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र गौरव पुरस्काराने आपल्याला सन्मानित केलं, त्याबद्दल आपली काय एक एवढा मोठा पुरस्कार तुम्हाला आज प्राप्त झालेला आहे, त्याबद्दल तुमच्या कुटुंबाचा प्रतिसाद वगैरे कसा होता त्यात तुमचा?
हो. नाही, आता हे काम करत असताना पुरस्कार मिळावा म्हणून आम्ही काम केलं अशातला भाग नाही, परंतु ते काम करत गेलो, लोकांचं सहकार्य मिळत गेलं, रिस्पॉन्स मिळत गेला, त्या हिशोबाने आम्हाला काम करण्याची ऊर्जा निर्माण झाली, संधी निर्माण झाली, आम्ही काम करीत गेलो आणि त्या माध्यमातून अनेक पुरस्कार या तीस वर्षाच्या कालावधी मिळाले, संस्थेला मिळाले, वैयक्तिक मलाही मिळालेत. आणि एक काम करताना आपण एक समाजाचं कुठेतरी देणं लागतो आपण, <clears throat> म्हणून आम्ही त्या भावनेतून काम करतो.
हो.
फक्त पैसे देणं आणि पैसे घेणं इथपर्यंतच न राहता समाजाला आपल्याला काय या संस्थेच्या माध्यमातून देता येईल, तर संस्थेतल्या ना नफ्यातील दहा टक्के वाटा आम्ही सामाजिक कामासाठी त्या ठिकाणी दरवर्षी खर्च करत असतो आणि त्या माध्यमातून हे सगळं काम करतो. मग हे पुरस्कार मिळाल्यानंतर अनेकांचं ठीक आहे, घरच्यांचा तर सपोर्ट सार सगळ्यांचा आहेच ना, त्याशिवाय तर चाल चालतच नाही, एक माणूस काही करू शकत नाही.
हो, त्याच्यामध्ये हो बरोबर आहे, कारण प्रत्येक
मुलं असतील, पत्नी असेल, बाकीचे घरचे आमचे <clears throat> कुटुंबातील सगळे कुटुंब असेल, सर्वांचंच सहकार्य त्या ठिकाणी <clears throat> आहेच आणि त्यांचंही पाठबळ आहे माझ्या या वाटचालीमध्ये.
कुटुंबाचा वाटा हा सर्वात मोठा असतो. तर मग आपल्याला ह्या पुरस्काराच्या माध्यमातून सर आज आपला तुमचा भरपूर ठिकाणी गौरव पुरस्कार असतील, आर्थिक आपल्याकडे ठेवी जास्त आहेत, त्याबद्दल अनेक पुरस्कार तुम्हाला मिळाले. तर मला असं वाटतं आपल्या प्रेक्षकांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की आज आपल्याला ज्या या तीस वर्षाच्या काळामध्ये काय काय अडचणींना सामोरं जावं लागलं, नेमकी ह्या सर्व लोकांच्या माध्यमातून महिलांना बचत गटच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून दे देण्यासाठी असेल किंवा अनेक या राहुरी क्षेत्रामध्ये असेल किंवा अनेक आपल्या भरपूर ठिकाणी शाखा आहेत, या शाखा निर्माण करताना आपल्याला काय काय अडचणींना सामोरं जावं लागलं?
आता अनेक काम करताना अडचणी येतच असतात आणि त्या अडचणीला तोंड देऊन पुढे जायचं असतं.
हो, नक्कीच.
आता हे अनेक वर्ष झाले मी या क्षेत्रात काम करीत असल्यामुळं त्या <clears throat> कशा सॉल्व्ह करायच्या किंवा काय सोडवायच्या आणि संबंध जिल्हाभर निर्माण झाले, सगळ्यांशी चांगले संबंध असल्यामुळं त्याचाही त्या ठिकाणी फायदा झाला. अनेक आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या एकोणीस ब्रँचेस आहेत साई आदर्श मल्टीस्टेटच्या आणि अनेक नवीन गावात, ज्या गावात आमची ओळखच नव्हती त्या गावात आम्ही शाखा काढली आणि ती शाखा खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप झाली आणि ते गाव आमचं झालं.
हो, बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे इतका रिस्पॉन्स त्या ठिकाणी आमच्या सर्व शाखांना त्या ठिकाणी मिळाला. आणि हे करीत असताना अडचणी तर येतच राहतात, पण त्याला तोंड देऊन आपल्याला पुढे जायचं असतं. पण हे सगळं करीत असताना या चळवळीत काही चुकीचे काम करणारी माणसं पण आली, त्याचा बी त्रास झाला.
हो,
काही एक संस्था बंद पडली गावातली की दुसऱ्या संस्थेला त्रास होतो, तर त्याचाही त्रास झाला.
बरोबर.
परंतु आपण कुठंतरी समाजाचं देणं लागतो. आपण <clears throat> बरोबर घेऊन जाताना आपण समाजाचा कुठेही तळतळाट घेऊन जायचं नाही, ही भावना पहिल्या दिवसापासून आमच्या मनात आहे. किंवा आईवडिलांनी जे आपल्यावर संस्कार केलेत की कोणाचे एक रुपया आपण त्या ठिकाणी <clears throat> बुडवायचा नाही, प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी काम करायचं आणि प्रामाणिक सेवा द्यायची, हे पहिल्या दिवसापासून व्रत आम्ही जपलंय, ते आजपर्यंत कायम आहे आणि इथून पुढच्या काळातही <clears throat> ते कायम ही संस्था जपेल.
नक्कीच सर, आमच्याकडून तुम्हाला देखील या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मी आता माझा एक शेवटचा प्रश्न असा असेल की सर, आता बऱ्याचशा ठिकाणी आपल्या हे होतंय, बऱ्याचशा मल्टीस्टेट आहे ना, एक तर म्हणजे लोकांकडनं हे घेतात, काही ठिकाणी काय झालंय अनेक संस्था अशा म्हणजे बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत, त्याबद्दल तुम्ही म्हणजे बंद पडणाऱ्या संस्थांच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल, म्हणजे जनतेला तुमचा काय संदेश असेल, म्हणजे कुठे कुठे तुम्ही लोन प्रोसेस केली पाहिजे बुवा, की या माध्यमातून एक सावधानतेचे काय नियम आहेत ते आमच्या मुला म्हणजे मुलाखतीच्या माध्यमातून प्रेक्षकांना.
नक्की चांगला तुम्ही चांगला प्रश्न या माध्यमातून तुम्ही विचारला की गुंतवणूक कुठं केली पाहिजे. तर या निमित्तानं मी सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की सर्वांना विनम्रपणे सांगू इच्छितो की जी संस्था जास्त व्याजदर देते त्या संस्थेवर कृपया करून आपण व्यवहार नाही केले पाहिजेत.
नाही केलं.
कारण जी संस्था जास्त व्याजदर देते ती <clears throat> तिच्या ठेवी परत मिळणार आहेत का, हा पहिला प्रश्न आहे. आणि लोक त्याच आमिषाला बळी पडून डिपॉझिट ठेवतात आणि ती संस्था अडचणीत येते आणि मग आपण तो खातेदार ठेवीदार सुद्धा अडचणीत येतो.
हो, बरोबर. हा,
त्यामुळे सर्वांना या निमित्ताने विनंती करतो की त्या संस्थेचं संचालक बोर्ड कसं आहे, ते संचालक मंडळ तुमच्या ओळखीचं आहे का, ते चेअरमन्स ओळखीचे आहेत का, त्याचप्रमाणे त्या संस्थेचा व्याजदर किती आहे, हे पाहून आपण बॅकग्राऊंड पाहून त्या संस्थेशी व्यवहार करावेत, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही आणि आपण जे कष्टाचे पैसे ठेवतो ते निश्चित तुम्हाला लागेल त्यावेळेस परत मिळतील.
हो, बॅकग्राऊंड वगैरे. मग सर, आपण ह्या ठेवी मागे आपलं किती टक्के व्याजदर आपण आकारलं जातं आपल्याकडे जे आहे ते?
ना आता आमच्याकडे सध्या साडेनऊ टक्के व्याजदर आहे आणि एक आम्ही एक मार्चपर्यंत एक अर्धा टक्का सध्या आमचं बारावं वर्ष संस्थेला पूर्ण होत आहे, त्या निमित्ताने वर्धापन दिनाच्या निमित्तानं अर्धा टक्का आम्ही यावेळेस वाढवून दिला आहे आणि दहा टक्के सध्या आमचा ठेवीचा व्याजदर आहे.
वर्धापन दिनाने. हो, नक्कीच आमच्या प्रेक्षकांना देखील हे नियम आणि सावधान सावधानतेचा जो इशारा तुम्ही दिला त्याबद्दल नक्कीच प्रेक्षकांना याचा फायदा होणार आहे. तर मला असं वाटतं की आजपर्यंत आपण जी बऱ्याचशा अडीचशे ते तीनशे कामगारांना रोजगार उपलब्ध करून दिला, त्यांच्या माध्यमातून अनेक कुटुंब तुमच्या माध्यमातून चालतायत.
नक्कीच होईल.
त्या कुटुंबांना मला असं वाटतं नक्कीच तुमची छत्रछाया लाभली, त्यामुळे त्या कुटुंबांचा आज विकास झालेला पाहायला मिळतो. कारण अशाच माध्यमातून तुम्ही अनेक साई आदर्श मल्टीस्टेटच्या माध्यमातून नवीन जे युवक बेरोजगार आहेत त्यांना देखील एक रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम नक्कीच करणार आहात, ही आम्हाला त्याच्याबद्दल काही शंकाच नाहीये. त्याबद्दल तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला तुमच्या बहुमूल्य वेळेतनं थोडासा वेळ देऊन आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्याबद्दल मी तुमचं आमच्या Awaj Jantecha या युट्यूब चॅनलच्या वतीने एक खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद सर, आपण आलात आणि आमच्याकडे थोडासा वेळ दिलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही मला संधी दिलीत त्याबद्दल आवाज जनतेच्या या चॅनलचंही खूप खूप धन्यवाद. सर्व पत्रकारांचं या निमित्तानं मी भरभरून त्या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतो की आमच्या वाटचालीमध्ये या सर्व पत्रकार मित्रांचा खूप मोलाचा त्या ठिकाणी वाटा आहे. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.